तर नमस्कार मित्रांनो, नाशिक महिलांच्या सन्मानासाठी जागा दाखवा मोहीम, महिलांबाबतच्या गैरप्रकारांना वेळीच आळा घालण्यासाठी एस टी महामंडळाचा पुढाकार. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटना लक्षात घेता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने महिला प्रवाशांचा सन्मान राखण्याचे भान देण्यासाठी जागा दाखवा मोहीम सुरू केली आहे. या उपक्रमाअंतर्गत महिलांनी गैरप्रकारांना वेळीच आळा घालण्यासाठी पुढाकार घेण्यासाठी धाडस दाखवले पाहिजे. गैरप्रकार रोखण्यासाठी महिलांना सहकारी प्रवाशांनी सहकार्य केले पाहिजे, असा संदेश देणाऱ्या चित्रफीत प्रत्येक बसस्थानकावर दाखवल्या जाणार आहेत. अगोदरच राज्य सरकारने महिलांना एस टीमध्ये महिला सन्मान योजनेअंतर्गत पन्नास टक्के सवलत दिली आहे. योजनेअंतर्गत राज्यभरातील लाखो महिला दररोज अर्ध्या तिकिटात प्रवास करत असतात. फक्त योजनेच्या नावातच सन्मान न राहता महिलांना प्रत्यक्षात सन्मान व्हायला हवा. या हेतूने अक्षरा केंद्र या सामाजिक संस्थेच्या सहकार्याने महामंडळाद्वारे जागा दाखवा हा प्रबोधनात्मक संदेश प्रवाशांपर्यंत पोहोचवून जनजागृती करण्यासाठी उपक्रम राबविणार आहे. त्यानुसार बसस्थानक, समाजमाध्यमांवर विविध चित्रफितीद्वारे एस टी कर्मचाऱ्यांना, प्रवाशांना प्रवासादरम्यान महिलांचा सन्मान करण्यासंदर्भात प्रबोधनात्मक संदेश दिला जाईल. अनेकदा सार्वजनिक ठिकाणी, विशेष बसस्थानक, रेल्वे स्टेशनवर गर्दीचा फायदा घेऊन महिलांची छेडछाड केली जाते. त्यांना अप अपमानास्पद लज्जा उत्पन्न होईल अशी वागणूक दिली जाते. या विरोधात आवाज उठवून अशा प्रकारच्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी हा उपक्रम फायद्याचा ठरू शकतो. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.